नमस्कार, तुमचे सर्वांचे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये झटपट अगदी 2च मिनिटांमध्ये बनणारे पेढ्याची रेसिपी पाहणार आहोत. हे पेढे आपण मार्केटमधून आणतो त्याच्यापेक्षा सुद्धा सुंदर बनतात आणि त्याचीही रेसिपी मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. आता इथे आपल्याला एका पॅनमध्ये साधारण एक पोह्याच्या चमच्याने आपला जो रेग्युलर असतो त्या चमच्याने आपल्याला इथे 3 चमचा तूप घ्यायचा आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला अर्ध वाटी दूध घ्यायचं आहे, अर्ध वाटी साखर घ्यायची आहे. त्याच्यामध्येच आपल्याला अगदी थोडं वेलची पावडर घालायची आहे आणि हे सर्व आता आपल्याला साखर विरघळेपर्यंत ह्याला हलवून घ्यायचं आहे, विरघळून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच ठेवायचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला ज्या वाटीने आपण दूध आणि साखर घेतलं होतं त्याच वाटीने इथे आपल्याला 1-2 वाटी मिल्क पावडर घ्यायचं आहे. मिल्क पावडरसुद्धा ह्या सर्व गोष्टींमध्ये अगदी व्यवस्थित पद्धतीने गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. अगदी व्यवस्थित पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत याचा गोळा बनत नाही तोपर्यंत ह्याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की कशा पद्धतीने मी शिजवून घेतलेला आहे. अगदी व्यवस्थित अशा पद्धतीने आपल्याला गॅस मीडियम ठेवूनच ह्याला शिजवून घ्यायचं आहे आणि अगदी 2 मिनिटातच याचा आपल्याला गोळा तयार झालेला दिसेल. आता बघू शकता की 1 ते 2 मिनिटातच आपलं हे असं बॅटर तयार झालेलं आहे, पेढ्याचा बॅटर तयार झालेला आहे आणि अगदी छान पद्धतीने ह्याला रंगसुद्धा आलेला आहे. आता हे आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि ह्याला थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. थंड झाल्यानंतर याचे आपण पेढे बनवून घेऊयात. आता आपलं बॅटर थंड झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि एक साईजचे पेढे होण्यासाठी इथे मी असा गोल चमचा वापरलेला आहे. तुम्ही सुद्धा कोणताही चमचा ज्या आकाराचे तुम्हाला पेढे बनवायचे आहेत त्या आकाराचा तुम्ही घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने याला आपल्याला गोळा बनवायचा आहे आणि मध्ये थोडं प्रेस करून त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे तुम्ही ड्रायफ्रूट्स घालू शकता किंवा अशाच पद्धतीने तुम्ही पेढा खाऊ शकता. तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने आपला पेढा सहजपणे अगदी 2च मिनिटांमध्ये बनलेला आहे. अशाच पद्धतीने मी सर्व पेढे तयार करून घेणार आहे आणि याची टेस्ट अगदी आपण मार्केटमधून आणतो त्याच्यापेक्षा सुद्धा सुंदर होते. त्याच्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघू शकता. अगदी सुंदर असे पेढे बनतात.
आता ह्याला साधारण एक अर्धा तास तरी असंच ठेवून द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण पेढा टेस्ट करू शकतो. अगदी मस्त आणि मार्केटपेक्षा सुद्धा सुंदर पेढा बनतो, त्याच्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आणि माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि ह्या गणपतीला तुम्ही प्रसाद म्हणून हा पेढा नक्की ट्राय करून बघा. Thank you.